नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर इंजिनिअरिंगचे CAP रेजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट अपलोड आणि व्हेरिफिकेशन सध्या सुरू आहे. तर ह्या CAP रेजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये फक्त रजिस्ट्रेशन केलं आणि व्हेरिफिकेशन केलं की सगळं प्रोसेस झालं असं नाही आहे. ह्या प्रोसेसमध्ये अजून एक महत्त्वाचा टप्पा आहे, तो म्हणजे ॲक्नॉलेजमेंट. की आपण जो फॉर्म भरलेला आहे तो रिचेक आपण केला आहे का, तो त्याचं प्रॉपर चेकिंग आपण केलेलं आहे का. तर CAP रेजिस्ट्रेशन नंतर जे एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे व्हेरिफिकेशनचा. आपलं व्हेरिफिकेशन प्रॉपरली झालंय का हे सगळं पाहणं विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं काम आहे. त्यामध्ये जर एखादी चूक झाली तर ती चूक तुम्हाला खूप नंतर लक्षात येते आणि ती ॲडमिशन प्रोसेसमध्ये खूप महागात पडू शकते. तेव्हा आपण जो ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे, आता सगळ्यांनी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वतः फॉर्म भरलेले आहेत, कोणी आपल्याकडनं भरलेले आहेत, कोणी कुठल्या तरी इतर काउन्सिलर्सकडे जाऊन भरलेले असतील. तर तुम्ही कुठेही फॉर्म भरला असेल फरक पडत नाही, पण तुमचा फॉर्म करेक्ट आहे, तुमचा फॉर्म व्यवस्थित भरला आहे आणि व्यवस्थित रिकॉग्नाइज पण झालेला आहे, ॲक्नॉलेज पण झालेला आहे. हे कसं चेक करायचं की आपल्या फॉर्मचं करेक्टनेस, आपण जो भरलेला फॉर्म आहे तो अचूक आहे, याच्यात काही चुका झालेल्या नाही आहेत, हे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या सर्व इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत शेअर करायचा, जेणेकरून कोणाचीही फॉर्म भरताना चूक होणार नाही. ओके, इथे एक प्रेझेंटेशन आपण स्टार्ट करतोय. How to check correctness of your CAP application. तुमचं CAP ॲप्लिकेशनचा करेक्टनेस कसा बघायचा? तुम्ही फॉर्म भरला, ओके, तुम्ही सबमिट केला, त्याला दोन प्रकारे आपण व्हेरीफाय करतो, एक तर फिजिकल स्क्रुटिनी किंवा ई स्क्रुटिनी. पण दोन्ही केसेसमध्ये आपण भरलेली माहिती व्यवस्थित सबमिट झालेली आहे का हे कसं चेक करायचं? ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया फॉर्ममध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी असतात. दुसरं म्हणजे ॲप्लिकेशन आणि ॲक्नॉलेजमेंट मधला फरक आहे. आता आपण काय केलंय, ॲप्लिकेशन सर्वांनी केलेलं आहे, कॅपचं ॲप्लिकेशन सगळ्यांनी भरलेलं, मला वाटतं महाराष्ट्रात असं विद्यार्थी असेल ज्यांनी भरलेलं नाहीये, आणि जरी एखादा विद्यार्थी राहिला असेल त्यांनी लवकरात लवकर ते भरून घ्यायचंय. पण ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲक्नॉलेजमेंट मध्ये काय फरक असतो, की आपण भरलेली माहिती आणि त्यांनी ॲक्सेप्ट केलेली माहिती ह्याच्यामध्ये नेमका काय फरक असतो हे आपल्याला माहिती करून घ्यायचंय. सोबत ॲप्लिकेशन फॉर्म कसा चेक करायचा, ॲक्नॉलेजमेंट कसं चेक करायची आणि ॲक्नॉलेजमेंट चेक केल्यानंतर पुढे काय करायचं, म्हणजे आता फॉर्म भरल्यानंतर पुढे काय करायचं, व्हेरिफिकेशन पण झाले पण पुढे काय करायचं, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की कॅपच्या ॲप्लिकेशनमध्ये काय महत्त्वाचं असतं. तर सगळं काही महत्त्वाचं असतं, A to Z गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुमच्या नावापासून, तुमच्या डेट ऑफ बर्थपासून, तुमच्या जेंडरपासून, तुमची कॅटेगरी, तुमचे 10वीचे मार्क्स, तुमचे 12वीचे मार्क्स, ह्या सगळ्या गोष्टी कॅप ॲप्लिकेशनमध्ये महत्त्वाच्या असतात. तेव्हा यामध्ये कुठेच चूक होता कामा नये, ह्या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हा पत्ता वगैरे तेवढा सिग्निफिकंट नसतो, पण तो पत्ता ॲड्रेस सोडून बाकी सगळं काही जे CAP ॲप्लिकेशनमध्ये आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुम्ही कुठल्याच गोष्टीला निग्लिजन्स करू नका. ओके, आता आपण बघूया ऍप्लिकेशन आणि ॲक्नॉलेजमेंट मधला फरक काय. बघा, आपण सर्वांनी काय केलं, आता कॅपचं ऍप्लिकेशन आपण सबमिट केलेलं आहे. ऍप्लिकेशन म्हणजे आपण एक माहिती घेतली, ती माहिती सगळी म्हणजे आपण कॅपचं लॉग इन केलं, आपला ID तयार केला, सगळी माहिती आपण भरली आणि कॅपचं ऍप्लिकेशन आपण शासनाकडे सबमिट केलं, CET सेलकडे सबमिट केलेलं आहे. परंतु CET सेलनी ते तुम्ही दिलेलं ऍप्लिकेशन काय केलं, फिजिकल किंवा ई पद्धतीने व्हेरीफाय केलं. त्यांनी ते डॉक्युमेंट फिजिकली किंवा ई चेक केले. ते चेक केल्यानंतर त्यांनी त्याला काय त्यांच्या सिस्टीममध्ये काय रिपोर्ट करून घेतलेलं आहे, याला म्हणतात ॲक्नॉलेजमेंट, ॲक्नॉलेजमेंट बाय FC ज्याला आपण म्हणतो. तर हे ॲक्नॉलेजमेंट म्हणजे आपण दिलेली माहिती तिकडे काय सबमिट झालेली आहे, त्यांनी काही चूक तर केली नाही, त्यांनी आपला कुठला क्लेम तर बदलला नाहीये, हे चेक करणं फार महत्वाचं आहे. जर तुम्ही आता चेक नाही केलं तर डायरेक्ट तुम्हाला कॅप राऊंड 1 मध्ये सीट अलॉटमेंट झाल्यानंतर जर एखादी चूक आढळली तर ती सीट जाते, किंवा कुठल्याही राऊंडमध्ये जर तुम्हाला सीट लागली आणि त्या राऊंडमध्ये व्हेरिफिकेशनमध्ये जर तुम्हाला चूक आढळली तर त्या राऊंडचं सीट तुमचं जातं आणि हे जर फायनल राऊंडला झालं तर त्यावरची जर कॅपचं त्याचं पूर्ण प्रोसेस वाया जाऊ शकतं. तेव्हा सर्वांनी ही गोष्ट सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांनी स्वतः आपला फॉर्म व्यवस्थित चेक झालाय का बघणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, फॉर्म तर आपण भरलाय, आपण व्हेरीफाय पण केलेला असेल फिजिकल किंवा ई किंवा आपण करणार असाल, पण ते व्हेरिफिकेशन नंतर पुढे काय चेक करायचं असतं हे आपण यामध्ये बघणार आहोत. इथे आपण बघू शकता application means what information you have submitted, आपण काय माहिती दिलेली आहे, आणि ॲक्नॉलेजमेंट म्हणजे सिस्टीमनी माहिती व्हेरीफाय करून काय नोंद केलेली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपला डॉक्युमेंट चुकीचा असतो, आपली माहिती चुकीची असते, तरी सिस्टीम व्हेरीफाय करतं आणि सबमिट करून घेतं. पण या गोष्टीचा त्रास तुम्हाला ॲडमिशन कॉलेजमध्ये जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष ॲडमिशन घेत असतात तेव्हा चुकीचा डॉक्युमेंट असेल तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल करण्यात येतं. तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता की तुम्हीच व्हेरीफाय केलेलं आहे, पण यात व्हेरिफिकेशन सेंटरची चूक नसते, ह्यात विद्यार्थ्याचं नुकसान होतं. म्हणून आपला ॲप्लिकेशन फॉर्म आणि त्याची ॲक्नॉलेजमेंट दोन्ही व्यवस्थित चेक करणं गरजेचं आहे. आता इथं बघा, ॲप्लिकेशन फॉर्म कुठे आणि कसा चेक करायचा आपण बघूया. ओके, आपल्या CETच्या लॉग इन मध्ये इथे तुम्हाला दिसेल डाव्या साईडला खूप सारे ऑप्शन्स असतात. इथे आपण ॲप्लिकेशन फॉर्म व्हर्जन वाईज तुम्ही इथे बघू शकता. ओके, याचा एक लाईव्ह डेमो पण आपण पाहणार आहोत, एक लाईव्ह आपण एक्झाम्पल इथे पाहणार आहोत. इथे आपल्या काही विद्यार्थ्याचं ॲप्लिकेशन चालू आहे. इथे आपण होममध्ये गेल्यानंतर इथे बघू शकतो, इथे ॲप्लिकेशन फॉर्म व्हर्जन वाईज आपण इथे जाऊया आणि इथे तुम्ही लेटेस्ट व्हर्जन जे असेल कॅन्डिडेटचं ते लेटेस्ट व्हर्जन 1 असेल तर 1, 2 असेल तर जे काही लेटेस्ट असेल शेवटचं सगळ्यात ते ॲप्लिकेशन तुम्ही एकदा वाचून घ्यायचे. आता हे म्हणजे बघा आपण काय माहिती सिस्टीमला दिलेली आहे. यामध्ये इथे खूप महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे बघा तुमचं नाव, जेंडर, डेट ऑफ बर्थ तर आहेच, तुमचं कॅन्डिडेटचं टाईप आहे, तुमची होम युनिव्हर्सिटी आहे, पण सोबत महत्त्वाचं म्हणजे कॅटेगरी आपण काय सबमिट केलेली आहे आणि कॅटेगरी फॉर ॲडमिशन काय आहे.
हे फार महत्त्वाचं आहे. बरेचदा काय होतं, कॅटेगरीचा एखादा डॉक्युमेंट नसेल तर इथे डॉलर आणि हॅश नावाचे सिम्बॉल येतात. म्हणजे तुम्ही जर पावती सबमिट केली असेल तर डॉलर आणि हॅश किंवा ॲट नावाचे सिम्बॉल इथे येतात. ओके, एखाद्या डॉक्युमेंटची जर पावती दिली असेल तर. पण जर तिथं सिस्टीमने जर तुमचा डॉक्युमेंट चुकीचा आहे, मिसमॅच आहे असं म्हणलं तर इथे कॅटेगरी फॉर ॲडमिशन बदलली जाऊ शकते. आता इथे आपल्या या विद्यार्थ्याचं दोन्ही सेमच आहे. इथे ॲप्लिकेशन व्हर्जन या प्रकारे चेक करायचं. आता ही काय, ही आपण भरलेली माहिती आहे. ओके, भरलेली माहिती सगळी चेक करायची. 10वी 12वीचे मार्क्स, बोर्डची नावं, रोल नंबर, जेईचे डिटेल्स, सीईटीचे डिटेल्स सगळं काही चेक करायचं. सोबतच इथे डॉक्युमेंटची एक एक कॉपी तुम्हाला दिसते, ती कॉपी ओपन करून बघायची आणि आपलं ॲप्लिकेशन सबमिट काय केलं आहे हे आपण बघायचं. आता तुमचं व्हेरिफिकेशन फिजिकल किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. आपण सांगितलेलंच आहे की फिजिकल किंवा ऑनलाईन पद्धतीने करून घ्यायचं आहे. आफ्टर व्हेरिफिकेशन तुम्हाला काय करायचंय, how to check acknowledgement version wise. After verification इथेच ॲप्लिकेशनच्याच खाली ॲक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज दिलेलं आहे. याचं पण आपण लाईव्ह एक्झाम्पल बघूया. ओके, इथे आपण आता ॲप्लिकेशन फॉर्म व्हर्जन वाईज बघितला. आता इथे ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजला आपण क्लिक करूया. इथे बघा ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन नंबर, इथे तुम्ही लेटेस्ट जे काही ॲक्नॉलेज केलेलं असेल. आता बघा या विद्यार्थ्याचं मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो कसं झालं होतं. बघा याचा आपण पहिल्यांदा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केला, त्याच्या कॅटेगरीमध्ये काहीतरी मिस्टेक होती. तुम्ही इथे बघू शकता त्याची सबमिटेड कॅटेगरी NT3, पण कॅटेगरी फॉर ॲडमिशन ओपन केलेलं आहे. आणि काय सांगितलेलं आहे थोडं झूम करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. As you have not submitted required documents. बघा पहिल्यांदा डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी चूक झाल्यामुळे विद्यार्थ्याचं फॉर्ममध्ये ॲप्लिकेशनमध्ये सबमिट केलेली कॅटेगरी NT3 आहे, पण ॲडमिशनसाठी त्यांनी त्याला ओपनमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. इथे खूप मुलं चूक करतात आणि ही चूक खूप नंतर लक्षात येते की अरे मी आता कॅटेगरीतच नाही, आता मी ओपनमध्ये आहे. पण काय केलं आपण लागलीच मग त्याच्यामध्ये आपण इथे ग्रीव्हन्स दिला. इथे आता जर ह्या विद्यार्थ्याचं फिजिकल व्हेरिफिकेशन नव्हतं, ई व्हेरिफिकेशन होतं, तर आपण काय केलं इथे तुम्हाला दाखवतो कसं करायचं ते. आपण इथे ग्रीव्हन्सेसमध्ये गेलो, आपण इथे जाऊन ग्रीव्हन्स सबमिट केला. ग्रीव्हन्समध्ये तुम्हाला दाखवतो, इथे बघा आपण ग्रीव्हन्स सबमिट केला की I belong to NT3 category, please allow me to change my category from open to NT3. आणि NT3चा डॉक्युमेंट आपण एक अटॅच केला, तो डॉक्युमेंट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आपण इथे अटॅच केलं आणि त्यांनी तो ग्रीव्हन्स काही वेळाने अप्रूव्ह केला. इथे बघा तुम्ही अप्रूव्ह केला आणि नंतर आपण त्याचा फॉर्म परत एडिट केला, परत सबमिट केला आणि त्यानंतर जेव्हा तो व्यवस्थित परत व्हेरीफाय झाला त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लेटेस्ट व्हर्जन जे आहे ॲक्नॉलेजमेंटचं, की इथे बघा आता हे इथे बघा हे latest version of acknowledgement. Okay, acknowledgement version number 2 किंवा जो काही लेटेस्ट नंबर असेल इथे ॲक्नॉलेजमेंट असं येतं. ओके, ह्या ॲक्नॉलेजमेंटवरती बघू शकता आता कॅन्डिडेटची कॅटेगरी आणि कॅटेगरी फॉर ॲडमिशन सेम आहे. तुम्हाला फक्त कॅटेगरीज नाही तर सगळ्याच फील्ड फॉर्ममधल्या चेक करायच्या की तुम्ही जी माहिती भरलेली आहे, जी इथे ॲप्लिकेशन प्रिंटमध्ये जी माहिती तुम्ही भरलेली असेल, इथे ॲप्लिकेशन व्हर्जन वाईजमध्ये जी माहिती भरलेली असेल तीच माहिती ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजमध्ये ॲज it is आलेली आहे. इथे बघा ॲप्लिकेशन फॉर्म इथं वरती येतं, तर ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये जे काही आपण भरले तेच सिस्टीमने अक्नॉलेज केलेलं आहे, हे मेक शुअर करणं गरजेचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः हे चेक करायचं आहे. हे चेक करणं कोणाचीही जबाबदारी नाही, ही विद्यार्थ्याची स्वतःची जबाबदारी आहे. जरी फॉर्म तुम्ही आमच्याकडे भरला असेल, कुठल्याही कॅफेमध्ये भरला असेल, कुठल्या काउन्सिलरकडे भरला असेल, पण हे चेक करणं विद्यार्थ्याचं काम आहे. का तर कधी कधी CET सेलकडनं पण चुका होतात. बऱ्याचदा व्हेरीफाईंग ऑफिसर चुकीच्या डॉक्युमेंटला किंवा चुकीच्या इन्फॉर्मेशनला व्हेरीफाय करतात, पण कॉलेजमध्ये किंवा ऍडमिशन वेळेस सगळी माहिती परत चेक केली जाते आणि तेव्हा दुरुस्ती नाही करतायत. आता आपल्याकडे करेक्शनची विंडो आहे. आता आपल्याकडे 8 तारखेच्या आपण कधी पण ऍप्लिकेशन ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीने चेक करू शकतो. तर आपण प्रेझेंटेशनमध्ये पुढे वळूया. आपण बघितलं की ऍप्लिकेशन कसं चेक करायचं, ॲक्नॉलेजमेंट कसं चेक करायचं. आता जर सगळं काही करेक्ट असेल, तुम्ही जर फिजिकल स्क्रुटिनी केली असेल तर तुम्हाला FC सेंटरकडनं एक प्रिंट येते, त्याच्यावरती FC सॅमचा व्हेरीफाईड वाला स्टॅम्प असतो, ती सगळी माहिती वाचून बघायची. ओके, हे झालं जर फिजिकल स्क्रुटिनी असेल, सगळं काही करेक्ट असेल तर तुम्ही हे करायचंय. ई स्क्रुटिनीमध्ये काय करायचंय, लॉग इन मध्ये जायचंय, जसं की आता मी दाखवलं, ऍप्लिकेशनची लेटेस्ट प्रिंट आणि ॲक्नॉलेजमेंटची लेटेस्ट प्रिंट दोन्ही प्रिंट करून घ्यायच्या. इव्हन फिजिकल स्क्रुटिनी जरी झाली असेल तरी लॉग इन मध्ये जाऊन ॲक्नॉलेजमेंटची लेटेस्ट कॉपी तुम्ही डाउनलोड करून ठेवायची स्वतःकडे. ओके, ह्या गोष्टी तुम्ही करायच्या. जर तुमचं सगळं काही करेक्ट असेल तर ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट तर काढूनच ठेवायची, फिजिकल असेल ई असेल, दोन्हीमध्ये ऍप्लिकेशनची प्रिंट आणि आपल्या ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट आपण काढून ठेवायची. ओके, आता माहितीमध्ये जर काही दुरुस्ती असेल, म्हणजे तुम्ही आता मी बघितल्यासारखं काहीतरी चुकलंय, कॅटेगरी बदलली आहे, जेंडर चुकलंय, काहीतरी चुकलेलं असेल, जर तुमची फिजिकल स्क्रुटिनी असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा रिपोर्ट केलेला आहे किंवा परत एकाच ठिकाणी तुम्हाला रिपोर्ट करायचा असतं दरवेळी, तर तुम्ही जे काही तुमचं जवळचं FC centre तुम्ही शेड्यूल केलेलं आहे तिथे डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन जे तुम्ही जे काही चुकलेलं आहे ते क्लेम दुरुस्त करण्यासाठी जे डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन तुम्ही करेक्शन करू शकता जर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर. जर ई स्क्रुटिनी घेतली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला CET सेलला एक ग्रीव्हन्स द्यावा लागतो, म्हणजे व्हेरीफाईंग टीमला एक ग्रीव्हन्स द्यावा लागतो की मला हे हे दुरुस्ती मला करायची आहे, त्यासाठीचा एक रिक्वायर्ड डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावा लागतो. काही वेळानंतर त्या दिवशी तो 1-2 दिवसामध्ये तो ग्रीव्हन्स अप्रूव्ह केला जातो. अप्रूव्ह केला की काय होतं, तुमचं ऍप्लिकेशन जे तुम्ही सबमिट केलं त्याला अनलॉक करण्यात येतं आणि परत आपण ऍप्लिकेशन आपलं एडिट करू शकतो. मग ते ऍप्लिकेशन प्रॉपरली एडिट करायचे, सगळ्या फील्ड व्यवस्थित बघायच्यात आणि परत सबमिट करायचे आणि परत ई व्हेरिफिकेशन व्हायची वाट बघायची. आणि ई व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जसं मी सांगितलं ऍप्लिकेशनची लेटेस्ट प्रिंट आणि ॲक्नॉलेजमेंटची लेटेस्ट प्रिंट दोन्ही तुम्ही घ्यायच्या आहेत. ह्या दोन्ही स्क्रुटिनीमध्ये काय काय करायचं ते आपण सांगितलं. इथे आपण परत एकदा बघूया ॲक्नॉलेजमेंट म्हणजे काय आणि ऍप्लिकेशन म्हणजे काय. ऍप्लिकेशन म्हणजे तुम्ही जे काय दिलं, ॲक्नॉलेजमेंट म्हणजे त्यांनी काय नोट केलं. तर यामध्ये दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन्ही महत्वाच्या आहेत. आपण काय सबमिट करतो ते पण आपण चुकीचं सबमिट नाही केलं पाहिजे, पण सिस्टमनी काय ॲक्नॉलेज केलं हे पण चेक केलं पाहिजे. यामध्ये जर चूक झाली कोणाकडून तरी तर विद्यार्थ्याचं नुकसान होतं. ओके, आता जर सगळं काही आता इनकरेक्ट होतं, आपण इनकरेक्टला फिजिकली FC सेंटरला गेलो किंवा ई स्क्रुटिनीद्वारे करेक्ट करून घेतलं. पुढे काय करायचंय, पुढे आपण म्हणजे रजिस्ट्रेशन संपल्याच्या नंतर आपण काय करायचं, SML ची वाट बघायची. SML येणार आहे, प्रोव्हिजनल SML जरी आला तरी आपल्यासाठी तो इनफ आहे. आणि SML आणि फायनल SML म्हणजे रजिस्ट्रेशन संपल्यानंतर आणि जो काही ऑप्शन फॉर्म भरायचा डेट आहे यामध्ये एक किमान 7 दिवसाची विंडो आपल्याला मिळते. त्या 7 दिवसाच्या विंडोमध्ये आपण आपल्या याद्या टेंटेटिव्हली बनवायच्या, डिस्कस करायच्यात. यावर्षीचे ज्या विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंग केली आहे त्यांच्या याद्या आपण रजिस्ट्रेशन नंतर बनवणार आहोत, डिस्कस करणार आहोत. पर्सेंटाईल वाईज मुलांना आपण ऑफिसला बोलून घेणार आहोत, त्याच्या तारखा तुम्हाला आपल्या पेड ग्रुपवरती सांगण्यात येतील. ओके, बाकी तुम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल किंवा काउन्सिलिंग बद्दलच्या मोफत अपडेट हवे असतील तर तुम्ही आमचा व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला Engineering ॲडमिशनमध्ये काही जरी प्रॉब्लेम असेल तुम्ही मला या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून कॉन्टॅक्ट करू शकतात. तर Engineering ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.